Hello, good morning सगळ्यांना. गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज कृष्ण जयंती आहे आणि मी निघाले आता ऑफिसला. संध्याकाळी कृष्ण जयंती करताना.
कधी आहे बड्डे तुझा? आजपासून आहे. आणि हा फ्रॉक पाहिजे तुला बड्डेला? कोण आणणार आहे? तूच आणणार आहेस? आणि पैसे कुठे आहेत तुझ्याकडे? पप्पांनी दिलेत पैसे? हा गुड्डू, किती रुपये दिलेत पप्पांनी? 3 रुपये. 3 रुपयाचा आणणार आहे तू? हा. आणि दीदीला कोणता ड्रेस आणशील? कोणता ड्रेस आणशील? हा कशाला? आणि ही तुझी चिंटुकली कृष्णा. कृष्णा बासरी वाजवतो, फोनवरती नाही बोलत. काय, कोणाचा फोन आलाय? हे मला दे, मला दे बासरी दे तुझ्याकडे. हे बघ काय, ते घे, ते घे, वाजव वाजव. असं नाही वाजवत, असं वाजव. हा रागवलेला कृष्ण आहे. ए दीदी, त्याच्यासोबत जा. ए दीदी, ही बघा, हिचा कृष्ण. काय रुई, काय करते? वाजवून दाखव, वाजवून दाखव.
पाहायलाच नाही पुरत ती बासरी.
सगळे हंडी घेऊन जातात. आता पूजेची तयारी चालू झाली आहे. आई आई
असं उभाच करा, असं ठेवा, बसल ना बाबा.
आणि फळं आपण आणले. माऊ, असं नाही रडायचं बाबू. आणि हा फेटा आणि हे काय याला बोलतात हो? कंठी.
तुला मारती लोक.
एक मिनिट, साईड.
ती घरी नाही गेली ना तर साडी.
हॅलो, तर आज कृष्ण जयंती आहे, त्याच्यावरून मला आज प्रमोशनसाठी हे ब्लाऊज आले, आरी वर्क करून स्टिच करून आले पिनल देवघरकर 99कडून. तुम्ही बघू शकता कसं आरी वर्क केलं आहे छानपैकी. इथे मोराचे पंख काढले आणि इथे राधाकृष्ण काढले. आता मी तुम्हाला हे वेअर करून पण दाखवेन. तुम्हाला इंस्टाग्रामला ह्याच्यावरती रील्स आणि फोटोज बघायला, तर माझी ID आहे पातेरे 270, त्याच्यावर जाऊन तुम्ही बघा आणि ह्याच्यावर DM करा. खूप छान वर्क केलं आहे हिने. इथे पण बघू शकता किती छान. इथे शेव घेतले बारीकवाली आणि स्टॉप करा, बदाम काढते. ह्याच्याने मस्त छान बारीक होत आहे ना. थोडीशी जास्त ट्राय करायला लागते. बदामाचे पीस पण चांगले पडतात. बस. बस.
केले चालू.
मिरची आणा.
आज आपण पानावर जेवायचं सगळ्यांनी.
ही भाजी ही कुठे ठेवायची? खीर तिकडे न्यायची ना?
काय आलं? काय हो. आता जेवूया आपण आणि औषध पिऊया, मग तुला बरं वाटेल.
तुम्ही गोल फिरवलात तरी तर ये ना, दिवा
काय दुखताय?
दिवा नाही ना.
पाच मला.
हा कसा घेऊ तुला म्हणून?
अरे मला ताप आला. माऊली पाच दिला, मला ताप आला. म्हणाले हानू कर कर. अरे पटकन नाही कर ना, टाइम झाला बघ, 12:15 झाले.
सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
बोल जय.
महाराज की
काहीतरी होतीस तू?
हां.
काय रे, काय बोलत होतीस?
रिया एक शब्दात बोलली.
ये.
बजरंग आला.
माऊ घे. चला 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 चला, उपास सोडायचा आहे. फायनली आम्ही पोहोचलेलो आहे उपासाच्या डेड लाईन पर्यंत.
यांनी अर्ध्या लेट केलेला आहे, त्यामुळे यांना.
हा.
वगैरे झाले आता आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.